याचसाठी अट्टहास केला होता पांडुरंगा, शेवटचा दिस गोड व्हावा. खरं तर जे इतिहास घडवतात त्यांना इतिहास विसरत नाही आणि जे इतिहास विसरतात ते इतिहासच घडवत नाहीत. हा आजपर्यंतचा बैलगाडा शर्यत क्षेत्रातला खरा इतिहास आहे. खरं तर हा शर्यत क्षेत्राचा इतिहास पाहायला गेलं तर हा खेळ शेतकऱ्यांचा, एक कामातून विरंगुळा म्हणून सुरू झालेला हा खेळ आज त्याचं बाजारीकरण झालं तो वेगळा मुद्दा, परंतु ज्यांनी ज्यांनी या नादामध्ये इतिहास घडवला ते कायम प्रत्येकाच्या आठवणीत राहिले. जसा छकडी शर्यतीत उत्तम भाऊ वाटेगावकरांचा मोठा लक्षा, तसाच घाटावरचा राजा एकच बाळासाहेब जवळेकर, राजू शेठ जवळेकर, राहणार वाबगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे. कैक पिढ्यांची पुण्याई घेऊन त्यांच्या दावणीला घडलेला सप्तहिंद केसरी मण्या. खरं तर साताऱ्यात जन्म, छकडी शर्यतीचा नाद आणि म्हणून घाटाचा आणि माझ्या जगण्याचा फारसा संबंध आला नाही, परंतु ज्याच्या नावाची एवढी मोठी क्रेज, ती क्रेज, त्याचं नाव, त्याची प्रसिद्धी ऐकल्यानंतर मोह आवरला नाही आणि म्हणूनच आज त्या मण्यावरती बोलायचंय. चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ची ती रात्र, वार रविवार, साधारणपणे संध्याकाळचे एक दीड वाजले होते. त्यानं अखेरचा श्वास घेतला आणि तो कायमचाच घाटाला, जवळेकर कुटुंबाच्या दावणीला आणि त्याच्यावरती नितांत निष्पापपणे प्रेम करणाऱ्या सर्वच मण्याप्रेमींना सोडून कायमचाच निघून गेला. त्या दिवशी सह्याद्री सुद्धा धाये मुकलून रडला असावा, कारण जसं जवळेकर कुटुंबाच्या दावणीतल्या प्रत्येक सदस्याला, मालकाला आणि मालकिनीला धरणीमाय जागा देत नव्हती ना, तसंच गुलालाची आणि भंडाळ्याची उधळण करणाऱ्या, घाटात शिट्ट्या वाजवणाऱ्या आणि मण्यावरती प्रेम करणाऱ्या मण्याप्रेमींच्या काळजाचा ठोका चुकला होता. त्याच्या दुःखद निधनाची वार्ता सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व जगभर पसरली आणि ती माझ्यापर्यंत पण पोहोचली. खरं तर एखाद्या बैलाच्या निधनानंतर त्याच्या अंत्ययात्रेला पाच हजारापेक्षा लोकांची जास्त लोकांची तोबा गर्दी जमते. हे आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट होते. जिथं माणसाला पाच पन्नास माणसं अलीकडच्या काळात जमत नाहीत, तिथे एक बैल गेल्यानंतर एवढी गर्दी जमते ती कशी काय, हा प्रश्न मला पडला. आणि मग मात्र इतिहासाची, बैलगाडा शर्यत क्षेत्राची पानं चाळायला सुरुवात केली. तेव्हा समजलं हा मण्या कोण होता.
खरं तर जवळेकर कुटुंबाच्या दावणीला अनेक शेकडो बैल होऊन गेली. आजही हरण्या, छोटा मन्या, शंभू, राणी, रजनी यांसारख्या घोडे आहेत. सर्जाय आजही त्यांच्या दावणीला वीस बावीस बैल आहेत. परंतु या मण्यानं नेमकं असं काय केलं तो प्रत्येकाच्या आठवणीत राहिला? त्यानं असा वेगळा काय इतिहास घडवला ज्या मण्यानं प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य गाजवलं? ह्यो मन्या खरं तर छकडी शर्यतीचा आणि त्याच्या जगण्याचा कधी प्रश्नच किंबहुना संबंधच आला नाही. परंतु घाटावरती सलग सतरा वर्ष वय होऊन सुद्धा अपराजित राहिलेला योद्धा म्हणजे सप्तहिंद केसरी मण्या. घाटावरती आलेल्या प्रेक्षकांना कायम ज्यानं खुश ठेवलं, जुन्या जाणत्या लोकांना सुद्धा, अगदी ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या आजोबांना सुद्धा फेटा उलगडून हवेत उडवायला लावणारा अपराजित संघर्ष योद्धा म्हणजे मण्या. जणू त्याच्या पायातच घड्याळ बांधलं होतं की काय, असा बेफाम वाघ वेगानं पळणारा मन्या. शेकडो two wheelers, Scorpio, J C B, Bolero, कोट्यावधी रुपयांची संपत्ती पायाशी लोळण घ्यायला लावणारा आणि मालकाचं अख्खं घर बक्षिसांना तुडुंब भरणारा संयमी आणि जिगरबाज मण्या. खरं तर हा मण्या लाखो प्रेक्षकांसाठी, त्यांच्या आनंदासाठी वय वर्ष सतरा होऊन सुद्धा पळत राहिला. परंतु माणूस असेल किंवा बैल, जन्माला आल्यानंतर त्याला कधीतरी जायचंच असतं. ज्यानं आयुष्यभर प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण केलं, घाटावरती गेल्यानंतर मण्या आज फायनलला नक्कीच बारी कमी करणार, हे लाखो प्रेक्षकांचं स्वप्न पूर्ण करणारा जिगरबाज मण्या शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येकाच्या स्वप्नासाठी, घाटावरच्या प्रत्येक प्रेक्षकासाठी पळत राहिला. परंतु एक दिवस असा आला की त्याला या शर्यत क्षेत्रातून निघून जावं लागलं. पण कोण म्हणतं तू मेलास, तू गेलास, तू काळाच्या पडद्याआड लुप्त झालास. अरे मी म्हणतो तू अजूनही जिवंत आहेस. तू जिवंत आहेस काळजाला पाझर फोडणाऱ्या आणि ज्यांच्या डोळ्यातून फक्त तुझ्याच नावाची आसू ओघळतायत अशा मण्याप्रेमींच्या हृदयाच्या ठोक्यामध्ये तू जिवंत आहेस. तुझ्या पावलांचा ठेका आणि ठोका मोजणाऱ्या घाटाच्या त्या टुकटुक करणाऱ्या घड्याळ्यांच्या काट्यामध्ये तू जिवंत आहेस, जिवंत राहशील. जवळेकर कुटुंबाच्या दावणीसमोर बांधलेल्या स्मारकाच्या पाषाणामध्ये एक देवरूपी मण्या म्हणून तू कायम घाटाचा राजा म्हणून स्मरणात आणि आठवणीत राहशील खरा. या सप्तहिंद केसरी मण्याला साष्टांग दंडवत. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.